आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलेल्या विकास कामामुळे रत्नागिरी नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर यांनी व्यक्त केला आहे.
निमित्ताने संपर्क आणि समन्वय ह्यासाठी आपण इथे एकत्र जमलो. रत्नागिरी शहराचा विचार केला तर दोन पक्ष आणि बाप्पा सावंतांचा पक्ष असा आपल्याबरोबर जेव्हा येतो त्यावेळेला निश्चितपणाने या शहरातनं पूर्णपणाने बहुमताचं सत्तांतर होतं, हे नक्की काळ्या दगडावरची लेख आहे, एवढं लक्षात घ्या. आज इथे संभाव्य भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे उमेदवार उपस्थित आहेत. संभाव्य महिला नगराध्यक्ष सुद्धा यांच्यातलीच कोणीतरी आहे. फक्त नाव जाहीर व्हायचंय, तो अधिकार उदयजी सामंतांना आहे, ते योग्य वेळी ती डिक्लेअर करतील. पण आज रत्नागिरी शहराचा विचार केला आणि सर्व नागरिकांचं मत जर घेतलं तर कोणतरी पटकन म्हणतं रस्ता नाही झालाय, पण त्यालाही माहिती आहे की हा रस्ता कॉन्क्रीटचा होणार आहे. परंतु त्याचबरोबर जे सुशोभीकरण किंवा इतर विकास कामांसाठी पैसा आला तो कुठून आला आणि कोणी आणला ह्याची जाण रत्नागिरीकरांना निश्चितपणाने आहे, ह्याची हे आमच्या विरोधकांनी लक्षात घ्यावं. विरोधी पक्ष आज निव्वळ या भूमिकेत आहे की तो कधी जातोय आणि मला कधी मिळतोय अशा तयारीत विरोधी पक्ष आहे. अरे ऐकलं,
विरोधकांच्या टीकेचा महायुतीवर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही असे अशोक मयेकर रत्नागिरी येथे आयोजित महायुतीच्या संकल्प मेळाव्यात बोलताना म्हणाले.
आणि त्यामुळे असं जाळं पसरतंय तसं जाळं पसरतंय, पण पसरलं तरी त्याचा भाजप शिवसेनेच्या उमेदवारावर व कार्यकर्त्यावर कोणताही परिणाम होणार नाही, हे नक्की. आणि उदयजी सामंतांसारख्या एका चांगल्या नेतृत्वाने रत्नागिरीसारख्या शहरामध्ये तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आम्ही भाजपचे काम गेली 45 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. त्याच्यात जिल्हाध्यक्ष पदापर्यंत मला पद मिळालं, मला भारतीय जनता पार्टीकडनं नगराध्यक्ष पद मिळालं, याच्यापेक्षा आणखीन काय मिळणार. त्यामुळे कार्यकर्ता आमचा आम्ही तयार केलेला आहे आणि तो कार्यकर्ता कधी वाकणार नाही, लावणार नाही, अगर कुठे झुकणार. त्यामुळे त्याबद्दल शिवसेनेला मी आश्वासित करतो की भारतीय जनता पार्टीने एकदा ठरवलं की ते ठरवलेले त्याप्रमाणे ते करते. त्यामुळे रत्नागिरी शहरामध्ये चांगल्या प्रकारचं मतदान घडवण्यासाठी आपण सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने प्रयत्न केले पाहिजेत. आपण विधानसभेला केले, आपण लोकसभेला पण ते केले आणि त्याप्रमाणे आपल्याला मतदान मिळालं. परंतु काही माणसं अशी अन्य मार्गाने, अन्य प्रयत्नाने मतं मिळवण्याचा प्रयत्न करणार, पण ती मतं तशी मिळत नसतात. मतदार आज सज्ज झालेला आहे आणि तो मतदान करणार आहे ते भाजप शिवसेनेच्याच उमेदवाराला, याची खात्री बाळगा आणि कामाला लागा. जय हिंद.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.